गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात भाषेचा विषय चांगला चर्चेत आला होता. राज्य सरकारनं भाषेसंदर्भात घेतलेल्या धोरणांना मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार विरोध झाला. येत्या 5 जुलैला या दोन्ही पक्षांकडून सरकारच्या या धोरणाविरोधात मोर्चा सुद्धा काढला जाणार होता. त्यासाठी राज्यातील अनेक राजकीय पक्षांकडून त्यांना पाठिंबा सुद्धा मिळालेला होता. राज्यात असं पहिल्यांदाच होणार होतं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एखाद्या मुद्द्यावरती एकत्रित येणार होते. त्याचबरोबर राज्यातील बाकी विरोधी पक्षही बिनशर्त या मोर्चामध्ये सहभागी होणार होते. महाराष्ट्राच्या अलीकडच्या राजकारणात ही इतिहासात नोंद घेण्यासारखी घटना होती. पण त्याआधीच काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि शालेय अभ्यासक्रमातील तिसऱ्या भाषेसंदर्भातील GR रद्द केला. त्यानंतर या भाषेच्या चर्चेला ब्रेक लागलाय. मात्र त्यामुळे महायुतीला जनतेसमोर नमतं घ्यावं लागलंय हे स्पष्ट झालंय. आता याच संधीचा फायदा घेऊन प्रहार संघटनेचे अध्यक्ष bacchu kadu आणि शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetti मैदानात उतरलेत. एकीकडे पावसाळी अधिवेशन सुरू झालं असतानाच या दोन संघटनांनी पुन्हा एकदा महायुती सरकारला घेरण्याचा डाव आखलाय. येत्या 1 जुलैला आणि 7 जुलैला या दोन्ही पक्षांकडून मोठी योजना आखली जाणार आहे. पण काय आहे हा डाव? महायुती सरकारला कसं घेरलं जाणार आहे? कोणती योजना आखली जाते? पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. काल महायुतीनं राज्य शालेय शिक्षण अभ्यासक्रमातून तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा निर्णय मागे घेतला. मनसे आणि शिवसेनेच्या 5 जुलैच्या मोर्चाच्या दबावात येऊन हा निर्णय त्यांनी घेतलेला असल्याचं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. तर सरकारनं जनतेच्या भावनांचा सन्मान करत हा निर्णय घेतल्याचं सांगितलंय. 5 जुलैला होणाऱ्या मोर्चाची आणि राज्यभरातून होणाऱ्या विरोधाची व्याप्ती पाहता सरकारला माघार घ्यावी लागली हे मात्र स्पष्ट झालंय. कारण हा मोर्चा झाला असता तर महायुतीला मराठी समुदायाच्या विरोधाला सामोरं जावं लागलं असतं आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकात त्यांना जबर फटका देखील बसला असता असं म्हटलं जात होतं. त्यामुळे सरकारनं घेतलेला हा निर्णय महायुतीसाठी फायदा ठरलाय. या निर्णयामुळे त्यांच्या समोरची एक मोठी समस्या दूर झाली आहे. पण त्यातच आता bacchu kadu आणि raju shetti यांनी सरकारला कोंडीत धरण्याची योजना तयार केली आहे. शेतकऱ्यांच्या संबंधित प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी प्रहार आणि शेतकरी संघटनेकडून याच मार्गाचा अवलंब केला जातोय. आता हे कसं केलं जाणार आहे हे आपण एक एक करून समजून घेऊयात. पहिलं म्हणजे शेतकरी कर्जमाफी. महायुतीकडून विधानसभा निवडणुकीसाठी एक जाहीरनामा काढण्यात आला होता, ज्यामध्ये शेतकऱ्यांची मतं मिळवण्यासाठी त्यांनी महायुती सरकार आलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलेलं होतं. त्यानंतर महायुतीला 200हून अधिक जागा या निवडणुकीत मिळाल्या आणि राज्यात पुन्हा त्यांचं सरकार आलं. त्याला आता 6 महिन्यांपेक्षा जास्त काळ झालाय, तरीही सरकारनं शेतकरी कर्जमाफीबद्दल कोणताच निर्णय अद्याप घेतलेला नाहीये. उलट सरकारकडून शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात बेताल वक्तव्य केली गेली आहेत. ही शेतकऱ्यांची घोर फसवणूक झाली असल्याचं म्हणत प्रहार संघटनेकडून शेतकरी कर्जमाफीसाठी बेमुदत आंदोलन करण्यात आलं होतं. 7 दिवस चाललेल्या या आंदोलनाला पंजाबचे शेतकरी नेते राकेश टिकैत, महाराष्ट्रातील शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetti, रविकांत तुपकर यांसारख्या शेतकरी नेत्यांनी आणि राज्यातील प्रमुख नेत्यांनी पाठिंबा दिलेला होता. त्यावेळी या आंदोलनाची व्याप्ती पाहून सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी मान्य केली. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतः bacchu kadu यांची भेट घेऊन ही मागणी मान्य केली होती आणि लवकरात लवकर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेऊ असं आश्वासन सुद्धा दिलेलं होतं. त्यानंतर मात्र शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा हा मागे पडला होता. सरकारनं त्यावरती कोणताही निर्णय अद्याप घेतलेला नाहीये. आता मुंबईत पावसाळी अधिवेशन सुरू झाले, त्यातच महाराष्ट्रातील जनतेनं सरकारच्या भाषाविषयक धोरणाचा केलेला विरोध पाहून bacchu kadu यांनी शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आणलाय. अन्नत्याग आंदोलनानंतर प्रहारकडून आता 138 किलोमीटर सातबारा कोरा या पायी यात्रेचं नियोजन करण्यात आले. येत्या 7 जुलैला अमरावतीच्या पापळ या ठिकाणाहून ही यात्रा सुरू होणार असून यवतमाळ जिल्ह्यातील अंबोडापर्यंत ही यात्रा जाणार आहे. या यात्रेतून शेतकऱ्यांना प्रहारच्या आंदोलनात सहभागी करून घेण्याचा आणि कर्जमाफीसाठी सरकारवरती दबाव आणण्याचा प्रयत्न bacchu kadu यांच्याकडून केला जाणार आहे. bacchu kadu यांच्या बेमुदत आंदोलनाला मिळालेला पाठिंबा पाहता या यात्रेचं स्वरूप किती मोठं असू शकतं याचा अंदाज लावता येतो. त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारला एका मोठ्या जन आंदोलनाला सामोरं जावं लागणार आहे. त्याचबरोबर राज्यात अजून एक मोठी समस्या सरकारसमोर ठाण मांडून बसली आहे, शक्तीपीठ महामार्ग. ही दुसरी समस्या आहे. नागपूर ते सिंधुदुर्गला जोडणाऱ्या या महामार्गाला शेतकऱ्यांचा मोठा विरोध होतोय. त्यात सरकारनं जमीन संपादनासाठी 20,000 कोटींची तरतूद केल्यानंतर या विरोधात अजून वाढ झाली आहे. पश्चिम दक्षिण महाराष्ट्र म्हणजेच कोल्हापूर भागातून या विरोधाची तीव्रता अधिक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यात आता शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetti यांनी उद्या म्हणजेच 1 जुलैला रास्ता रोकोची हाक दिली आहे. पुणे बेंगलोर हायवेवरती या रास्ता रोकोचं नियोजन शेट्टी यांच्याकडून करण्यात आलं असून त्यांनी लोकांना या रास्ता रोकोमध्ये सहभागी होण्याचं आवाहन सुद्धा केलंय. या रास्ता रोकोला bacchu kadu यांनी देखील पाठिंबा दिला असून ते या रास्ता रोकोमध्ये सहभागी होणार असल्याचं त्यांनी ट्विट करून कळवलंय. त्यामुळे आता सरकार आणखी एका अडचणीत आल्याचं बोललं जात आहे. गेल्या 2 महिन्यांपासून सरकारला जनतेच्या, शेतकऱ्यांच्या विरोधाचा सामना करावा लागतोय. अनेक निर्णयांवरती आणि धोरणांमध्ये त्यांना माघार सुद्धा घ्यावी लागते. आता पुन्हा एकदा शेट्टी आणि कडू यांच्याकडून ऐन अधिवेशनाच्या काळात सरकारला कोंडीत धरण्याचा प्रयत्न चालू असल्याचे दिसतंय. या घटनांमुळे सरकारची जनतेतली लोकप्रियता मात्र कमी होताना दिसते. त्यामुळे येत्या निवडणुकीची संधी शोधून विरोधी पक्षांकडून महायुतीला डॅमेज केलं जात आहे असा एक सूर सध्या महाराष्ट्रात उमटताना दिसत आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? खरंच महायुतीला लक्ष्य केलं जात आहे की bacchu kadu आणि raju shetti यांची मागणी बरोबर आहे? हे आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.